पत्नीच्या चरित्रावर संशय घेऊन खून करणाऱ्या आरोपीला जन्मठेपेची शिक्षा. पत्नीच्या चरित्रावर संशय घेऊन खून करणाऱ्या नराधम आरोपीला अखेर वीस मे रोजी जिल्हा सत्र न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा आणि सोळा हजार पाचशे रुपयांचा दंड ठोठावला आहे. बुलढाणा येथील जगदंबा नगरात पूजा उर्फ गीता वय पस्तीस वर्ष ही आपल्या आई-वडिलांकडे तीन मुलीसह राहत होती. दोन हजार अकरा मध्ये आरोपी गजानन विश्वनाथ जाधव राहणार जालना याच्यासोबत लग्न झाले होते. आरोपी गजानन पासून पूजा हिला तीन मुली झाल्या आहेत, परंतु आरोपी गजानन हा नेहमी पत्नीच्या चरित्रावर संशय घेऊन तिला मारहाण करून शारीरिक मानसिक छळ करत होता. नऊ ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी सकाळी दहा वाजेच्या सुमारास मुलीचे वडील सुरेश तायडे व त्यांची पत्नी व मुलगी अश्विनी ही बुलढाणामध्ये बाहेर कामानिमित्त गेलेली होती. त्याने तिच्या घरात एकटेपणाचा फायदा घेऊन तिच्यावर दोन चाकूने सपासप आठ वार करून तिचा खून केला व दोन्ही मुलींना घेऊन समोर असलेल्या संगम तलावामध्ये उडी घेतली. मात्र त्यांना वाचवण्यात नागरिकांना यश आले. पोलिसांनी आरोपी याला अटक करून जिल्हा सत्र न्यायालय बुलढाणा येथे आरोपी विरुद्ध खटला सुरू झाला आणि काल वीस तारखेला जिल्हा सत्र न्यायालयाने आरोपी याला जन्मठेपेची शिक्षा व सोळा हजार पाचशे रुपयांचा दंड ठोठावला आहे.
दत्तू तायडे, राहणार जगदंबा नगर, संगम तलाव येथे. पुढं होता
कोणी केलं होतं?
जावाईनी. आज निकाल लागला त्याचा तारीखचा आणि भरपूर मदत झाली आम्हाला आणि मनाला म्हणजे मनाला असं आनंद वाटला त्याला जन्मठेप सजा ला झाली तर. आणि भटकर साहेबाची आमच्यावर खूप खूप मेहरबानी आहे. आमच्याकडून फक्त त्याच्या लेकराबाळाला आशीर्वाद लागो, माझी हीच नम्र विनंती.
दिनांक नऊ आठ दोन हजार एकवीस रोजी बुलढाणा येथील त्रिशरण चौकाजवळ असलेल्या जगदंबा नगरामध्ये आरोपी गजानन विश्वनाथ जाधव याने चारित्र्यावर संशय घेऊन त्याची पत्नी हिचा चाकूने निर्घृण खून केला होता. त्या प्रकरणी दोषारोपपत्र दाखल झाल्यानंतर सरकार पक्षाने दोष सिद्ध होण्याच्या दृष्टिकोनातून एकूण पंधरा साक्षीदार तपासलेले आहेत. त्यामध्ये शेजारी राहणाऱ्या दोन लेडीज आणि दोन जेंट्स यांची साक्ष अतिशय महत्त्वाची ठरलेली आहे. त्याचप्रमाणे घटनास्थळावर दोन चाकू मिळून आले होते. त्या चाकूवरील फिंगरप्रिंट घेण्यात आल्या होत्या. फिंगरप्रिंट एक्सपर्ट यांनी दिलेला पुरावासुद्धा अतिशय महत्त्वाचा ठरलेला आहे. अशा प्रकारे जिल्हा व सत्र न्यायाधीश क्रमांक दोन यांनी आज एक महत्त्वपूर्ण निकाल दिलेला असून सदर निकालामध्ये भादवीचे कलम तीनशे दोन, तीनशे सात, चारशे अठ्ठ्याण्णव अ तसेच आर्म ॲक्टचे कलम चार व पंचवीसनुसार आरोपीस दोषी ठरवण्यात आलेले आहे. ह्यामध्ये आरोपीस भादवीचे कलम तीनशे दो दोननुसार जन्मठेपेची शिक्षा, आरोपीस भादवीचे कलम तीनशे सातनुसार सुद्धा जन्मठेपेची शिक्षा, भादवीचे कलम चारशे अठ्ठ्याण्णव अनुसार तीन वर्ष शिक्षा, तर आर्म ॲक्टचे कलम चार व पंचवीसनुसार आरोपीस सहा महिन्याची शिक्षा व एकूण सर्व गुन्ह्यांमध्ये सोळा हजार पाचशे रुपये दंड कोर्टाने ठोठावलेला आहे. सदरचा दंड हा ज्या पीडिता आहेत त्या पीडिते पीडितेच्या जे मुली आहेत, मयताच्या ज्या मुली आहेत त्या मुलींना देण्याचा आदेश विद्यमान न्यायालयाने केलेला आहे.
यात तीनशे सात कसे काय लागलेली आहे?
तीनशे सात यामध्ये अशी लागलेली आहे की चारित्र्यावर संशय घेऊन गजानन जाधव याने त्याच्या पत्नीचा खून केला. त्याच्या पत्नीचा खून केल्यानंतर दोन्ही मुली ज्या घराबाहेर खेळत होत्या त्या दोन्ही मुलींना कडेवर घेऊन तो संगम तलावावर निघून गेला. संगम तलावावर निघून गेल्यानंतर गेल्यानंतर त्याने दोन्ही मुलीसह संगम तलावामध्ये उडी घेतली. उडी घेऊन दोन्ही मुलींना जीवे मारण्याचा प्रयत्न केला आणि स्वतःसुद्धा आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. अशा प्रकारे त्याच्या विरुद्ध भादवीच्या कलम तीनशे सातनुसार सुद्धा गुन्हा सिद्ध झालेला आहे आणि त्यामध्ये सुद्धा आरोपीस जन्मठेपेची शिक्षा विद्यमान न्यायालयाने ठोठावलेली आहे.